चैतन्य ॲग्रो इंडस्ट्रीज ठरतंय दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी वरदान. विविध प्रकारचे गुणवत्तापूर्ण पशु आहार, यामध्ये वालीस, मिक्स खाद्य आणि शेतकऱ्यांची पहिली पसंती असणारं जनावरांच्या दूध वाढीसाठी चैतन्य ॲग्रोचा नॅचरल मका भरडा. या खाद्याचे फायदे: पोषणाची गरज आणि झीज भरून निघण्यास मदत, दूध उत्पादनात वाढ आणि सातत्य राखण्यास मदत, गाभण काळातील आजारांची जोखीम कमी करण्यासाठी मदत, आवश्यक पौष्टिक गुणधर्म आणि आरोग्य सुदृढ ठेवण्यास मदत. ठिकाण चैतन्य ॲग्रो इंडस्ट्रीज, साकूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. प्रोप्रायटर सतीश खेमनर, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी अठ्ठावीस वीस बावन्न.
संगमनेर तालुक्यातील साकूरगावचे थोर विकासपुरुष म्हणून ओळखले जाणारे स्वर्गीय अशोकराव पाटील खेमनर यांच्या सातव्या पुण्यस्मरणानिमित्त दरवर्षी वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. सालाबादप्रमाणे याही वर्षी देखील अकराशे चौपन्न वृक्षांची लागवड करण्यात आली. यावेळी अभिवादनाचा कार्यक्रम साकूर येथील विद्याप्रबोधिनी शैक्षणिक संकुल या शाळेत आयोजित करण्यात आला होता.
खंडोबा डोंगर येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी सेवाभावी संस्थेच्या विद्याप्रबोधिनी प्रशाला या हायस्कूलच्या माध्यमातून या ठिकाणी आज एक हजार एकशे चोपन्न वृक्षांची लागवड करण्यात येत आहे. विशेष करून गेल्या सात वर्षापासून या खंडोबा डोंगरावर या शाळेचे विद्यार्थी प्रत्येक वर्षी एक जुलैला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वृक्षाची लागवड करत असतात आणि जवळजवळ त्यामध्ये सत्तर ते ऐंशी टक्के वृक्ष हे या ठिकाणी जतन झालेले आहेत. आपण या रोडच्या कडेला जे झाडं बघतो ते मागच्या वर्षी या ठिकाणी त्याची लागवड केलेली आहे आणि जवळजवळ ऐंशी टक्के झाडं या ठिकाणी ते जगलेले आहेत. निश्चितपणे या ठिकाणी जवळजवळ आत्ता ग्रामपंचायत मार्फत आणि या शाळेमार्फत आपण दहा ते पंधरा हजार वृक्षांची लागवड या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी केलेली आहे. निश्चितपणे प्रत्येक वर्षी आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झाडांची लागवड स्वर्गीय अशोक पाटील खेमनर यांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं करत असतो. त्यामध्ये ग्रामस्थांचा सुद्धा मोठ्या प्रमाणात सहभाग असतो आणि या झाडांमुळं निश्चितपणे पर्यावरणाला सुद्धा हे वृक्ष लागवड केल्यानंतर पर्यावरणाला सुधारण्यामध्ये निश्चितपणे याचा फायदा या ठिकाणी होणार आहे. मी या ठिकाणी या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं या ठिकाणी जे मुलं मुली या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्याबरोबर जे शिक्षक आहेत, ग्रामस्थ आहेत, या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो, कारण सर्वांचंच ही वृक्ष लागवड करण्यामध्ये मोठं योगदान आहे. तसंच ग्रामपंचायतचे कर्मचारी श्रीयुत आनंदा गाडेकर यांचंसुद्धा या ठिकाणी मोठा सहभाग आहे. गेल्या दहा वर्षापासून ते या ठिकाणी ग्रामपंचायत कर्मचारी म्हणून काम करत आहेत आणि जे वृक्ष लागवड या ठिकाणी होत आहे त्या वृक्षांचं सर्व जतन त्यांच्यामार्फत या ठिकाणी केलेलं आहे.
या कार्यक्रमास कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकरराव पाटील खेमनर, महिला आणि बालकल्याण समितीच्या माजी सभापती मीराताई शेटे, संगमनेर साखर कारखान्याचे संचालक इंद्रजित खेमनर, असंघटित कामगार तालुका अध्यक्ष जयराम ढेरंगे, बालाजी उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष बाबासाहेब भोसले, मुळाखोरे पतसंस्थेचे चेअरमन विठुराज मैड, साखर सोसायटीचे व्हाईस चेअरमन इब्राहिम चौगुले, हेमचंद्र होळकर, अशोक शेठ कर्डिले, सामाजिक कार्यकर्ते संतोष डोळझाके यांची प्रमुख उपस्थिती होती. गेल्या वर्षी देखील पुण्यस्मरणानिमित्त वृक्षारोपण आयोजित करण्यात आलं होतं. एका वर्षामध्ये त्या वृक्षांचं संगोपन केल्यामुळं आज ते वृक्ष खूप मोठे झालेले दिसत आहे. तर थोड्या दिवसांमध्येच या वृक्षांमुळं खंडोबाच्या डोंगराला पर्यटन स्थळ होईल, अशी माहिती सभापती शंकरराव पाटील खेमनर यांनी दिली. C News Marathi साठी प्रतिनिधी रमजान शेख, साकूर.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.